धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे
याच्या संदर्भात तुला काही अ, माहिती आहे का ते सांग.
हो. मुरुड जंजिरा किल्ला हा रायगड जिल्ह्यात आहे. मुरुड जंजिरा हा किल्ला जलदुर्ग म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यावर पाचशे बहात्तर तोफ होत्या व हा किल्ला अजिंक्य म्हणून ओळखला जातो. हा किल्ल्याला कोणीही जिंकू शकले नाही.
तू R B C medium school junior कॉलेजचा एक अ, इमारतीची जी प्रतिकृती बनवलेली आहे, हे तुला कसं सुचलं की बाबा आपण आप- बनवू शकतो?
बनवू शकतो म्हणजे आपण जो शिकतो तो ही करायचं म्हणून माझ्या मनात आलं, मी केलो.
बरं, याला कुठल्या कुठल्या वस्तू वापरल्यात?
पेज आणि जो फेकतो तो डबा
हां.
आणि ते झाडूचं ते काटे असते ना ते.
जे टाकाऊ वस्तू आहे त्याच्यापासून तू हे सगळं बनवलेलं आहे.
हो.
आता त्यात मला अ, काय पुष्टा दिसतोय छापडीसारखा, तो तू पत्र्यासारखा याचा वापर केलेला आहे.
हो. हो.
एक नंबर, चांगलं छान झाले. नाव सांग बाळा.
माझं नाव विक्की.
हां, पूर्ण नाव सांग.
विक्की अरुण लवटे.
बरं, आज तू केदारनाथ मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे. हा अ, ही बनवावं असं तुला का का- कसं सुचलं?
ब बघून सुचलं.
बरं, मला सांगा, ही तू प्रतिकृती कुठं बघितली?
मोबाईलमध्ये.
मोबाईलला. अ, तुझं नाव सांग.
माझं श्लोक प्रमोद गायकवाड.
पर्यावरणपूरक तू हे झाड बनवलेलं दिसतंय, तर ह्याच्यासाठी तू कुठल्या कुठल्या गोष्टीचा वापर केलेला आहे?
मी डिंक, छापडी, कागद, रंगीत कागद आणि चिकटपट्टी, अजून डिंक.
हं, हं, हं. झाडे हुबेहूब दिसायला लागले. चालू. राम मंदिराचा तो अ, प्रतिकृती ब- बनवली आहे, तर काय काय वस्तू वापरल्या?
दोराचे
रीळ आहेत.
रीळ आणि टाकाऊ वस्तू ते बन हां.
हां. हां. छापड्या, पुष्ट वगैरे आहेत. हां, याचा वापर केला आहे.
हां. हां.
आणि का ही जी वस्तू निर्माण केलेली आहे, याच्या संदर्भात तू माहिती कुठं बघितली होती?
मी मोबाईलमध्ये बघितले होते.
मोबाईल, गुगल वगैरे सर्च करून. बरं, तू शेतकरी आहे का? बर, मला सांग, तुला बैलगाडी आणि क- बैल बनवले, अं, याच्यात तू काय काय कुठल्या कुठल्या गोष्टीचा वापर केलेला आहे?
हं. कागद, ग्लू, चिखल, कलर.
हं, हं, हं. ह्या हे जे बैल बनवलेत हे प- पूर्णपणे चिखलाचे आहेत.
हं. हा, चिखलाचे.
ह्याला अं, सगळं जो नॅचरली केलं, पूर्णपणे नैसर्गिक आहे.
हां.
याच्यात कुठलंही असं रासायनिक काय वापरलेलं नाही.
नाही.
श्रेयस संतोष सुतार.
बरं, तू ही जे माय मायक्रोस्कोप बनवलेली आहे, दुर्बीण, मराठीत दुर्बीण, हे तुला कसं सुचलं की बाबा आपण ही बनवू शकतो?
मी मराठी शाळेत असताना हे म बनवलेलं, म्हणून मी यावर्षी त्या त्याचाच वापर करून हे बनवलं.
बरं, मला सांग, ह्याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी तू वापरल्या?
पृष्ठ, फेम फेविक्विक,
हं. आणि हे जे काही गोल आहे त्याच्यासाठी काय केलं?
चिकट टेप वापरून मी गोल केले आहे.
छापडीचं गोल केलेलं आहे.
संस्कृती महासिद्ध मळगे.
बरं, हे जे तू बनवलेलं आहे हे कशापासून बनवलं आहे?
चहाच्या वाटीपासून.
चहाचे जे कप आहेत, जे टाकाऊ कप आहेत त्याच्यापासून बनवलं.
हां हां.
आणि याला तू काय अं, रंग वगैरे काय दिलेला आहे का?
नाही.
पूर्णपणे हे नॅचरली आहे. तू काय त्यात कुठलंही ॲड केलेलं नाही, पण तुझी जी कलाकृती आहे ती बघण्यासारखी झालेली, त्याच्यावर तू भारत मातेचा झेंडा सुद्धा लावलेला, छान, उत्तम.
हां.
सनीर रमेश नकाते.
बर, हे जे त- बनवलंय हे कशापासून बनवलंय तू? पुष्टा पुष्टा कागद आणि आणखी काय वापरलंय?
अजून कलर.
कलर वापरलाय, नैसर्गिक कलर वापरले सगळे. छान जमलंय तुला.
नमस्कार. कैलासवासी रामगोंडा बापूराय चौगुले बहुउद्देशीय संस्था संचलित R B C English medium school Siddhapur येथे आम्ही या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना कार्यानुभव, कार्याचा म्हणजे टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू कशा बनतील, शोभेच्या वस्तू कशा बनतील, या वस्तूंचा आपल्या शोभेच्या वस्तू कशा तयार कराव्या त्याचं मार्गदर्शन करून मुलांनी खूप छानरित्या वस्तू बनवलेल्या आहेत. तसेच दिवाळीनिमित्त जो प्रत्येक गावामध्ये घरामध्ये किल्ला आपण बनवतो त्याचीच प्रतिकृती आम्ही दरवर्षी या शाळेमध्ये उपक्रम म्हणून राबवलं राबवत आहे. तसेच पुस्तकी ज्ञानामधून शिवाजी महाराजांचा इतिहास मुलांना समजतो, तसंच प्रत्यक्षरित्या शिवाजी महाराजांचं कार्य कसं केलं त्यांनी, कसं केलं याचीसुद्धा आम्ही प्रत्यक्षरित्या माहिती या उपक्रमांद्वारे मुलांना देत दिला जातो. मागच्या वर्षी आम्ही प्रतापगड बनवला, तसंच याच वर्षी आम्ही मुरुड अजिंक्य किल्ला मुरुड जंजिरा हा बनवलेला आहे. या प्रत्यक्ष कार्य उपक्रमामधून कार्यांमधून विद्यार्थ्यांना खूप छानरित्या माहिती समजावून सांगितले जाते. अशा प्रकारे विविध आम्ही उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवत असतो. तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठीही आम्ही आमची टीम, आमचे शाळेचे संस्थापक मार्गदर मार्गदर्शक बापूराय चौगुले सावकार यांच्या मार्गदर्शनातून आम्ही खूप खा चांगल्यारीत्या या ग्रामीण भागामध्ये गुणवत्तापूर्ण अशी शाळा आम्ही चालवत आहोत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
नमस्कार. आमच्या स्कूलमध्ये आम्ही डे असे वेगवेगळे उपक्रम हे वर्षभर राबवतच असतो. हा उपक्रम घेण्यामागचा आमचा हेतू असा की मु मुलांना कष्टाची पण जाणीव असली पाहिजे, प्लस त्यांच्या कलागुणांना पण वाव मिळाला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थी हा हुशार असतो, अभ्यासातच हुशार असतो असं नाही आहे. म्हणजे त्याच्या अंगातील जे गुण आहेत त्यांना आम्ही उभारणी देण्याचं काम करतो. म्हणजे जसं की त्यांना आता गड किल्ले जी पुस्तकी माहिती म्हणजे जे शिक्षणातून त्यांना भेटणार आहे ती आम्ही जवळपास त्यांना अशा कृतीतून प्रत्यक्षरित्या त्यांना त्या त्याची माहिती भेटावी याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्यांच्या अंगातील जे कलागुणां आहेत त्यांना आम्ही वाव देण्याचं काम करतो. आणि डे हॉस्टेल पण आम्ही चालू केलेलं आहे यावर्षी. आणि प्रत्येक खेळातसुद्धा आमचे विद्यार्थी स पुढे जावे अशी आमची इच्छा असते. आणि तसंच आमच्या संस्थेचे संस्थापक पाटील सर वेळोवेळी त्यांना सर्वांना साथ देत असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात. त्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सर्वांनी हा आज मुरुड जंजिरा किल्ला उभा केलेला आहे व त्याची त्या किल्ल्याची त्यांना आम्ही माहिती देणार आहोत. व त्या तसेच आम्ही आमच्या स्कूलमध्ये कार्यानुभवचं पण उद्घाटन आणि कार्यानुभवचे पण कार्य आम्ही करून प्रदर्शन करून घेतलेलं आहे व म विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करून टाकाऊ वस्तूपासून सुद्धा टिकाऊ वस्तू बनवता येते याचं आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद. प्रत्येक म्हणजे वीट आणण्यापासून ते प्रत्येक वीट लावण्यापर्यंत विद्यार्थ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. तसंच आम्ही पण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आलेलो आहेत. त्याच्यामध्ये जे चिखलाच्या ज्या वस्तू आहेत सर्व, त्या चिखलाच्या वस्तू बनवण्यापासून त्या किल्ल्याला रंग देण्यापर्यंत, त्या किल्ल्याची उभारणी, त्याचं जे रंगकाम आहे ते सर्व आम्ही विद्यार्थ्यांना घेऊनच केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनीच केलेलं आहे. फक्त आम्ही एखादी गोष्ट त्यांना अशा अशी करा अशी करा म्हणून सांगितलेली आहे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी ही प्रतिकृती उभारली.
आता जे काही मी आकाश कंदील बघतो, हे सर्व विद्यार्थ्यांनी बनवले.
हो, सर्व विद्यार्थ्यांनी बनवलं.